नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील बरेचसे उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत. सध्या उन्हाळा चालू आहे आणि अचानकच उष्णता प्रचंड प्रमाणात वाढलेली आहे. ह्या वाढलेल्या उष्णतेमध्ये लहान मुलांची कशी काळजी घ्यावी याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. उष्णता वाढली की त्यासोबत होणारे बरेचसे त्रास लहान मुलांना दिसून येतात. हे त्रास लहान मुलांना होऊ नये म्हणून त्यांचा दिनक्रम, आहार, सवयी यामध्ये काय बदल करणं गरजेचं आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज पाहूया. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ sujan sangopan या चॅनलवर पाहत राहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांसोबत या चॅनलवरील उपयुक्त माहितीचे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना या माहितीचा फायदा होईल. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करायलाही विसरू नका. चला तर मग आपण सुरुवात करूया. उन्हाळ्यात लहान मुलांमध्ये सगळ्यात जास्त जाणवणारा त्रास म्हणजे आतून आलेला कोरडेपणा. खेळण्यामुळे मुलं कमी पाणी प्यायल्याने उष्णता वाढते, घामोळे येतात, उष्णता बाहेर टाकायला पातळ मलप्रवृत्ती होऊ शकते, शू साफ होत नाही, नाकाचा घोळाना फुटतो, लाल चट्टे असे त्रास उष्णता वाढली की दिसून येतात. आतील कोरडेपणा घालवण्यासाठी काही आहारविहारातील बदल केल्याने कोरडेपणा आटोक्यात येण्यास आणि उन्हाळ्यात उष्णतेचे त्रास कमी होण्यास मदत होते. उन्हाळा आला की उष्णतेमुळे पित्त वाढण्याची शक्यताही जास्त असते, तसेच वात वाढायलाही सुरुवात होते. या दोन्ही गोष्टी आटोक्यात ठेवण्यासाठी मुलांना दिवसा थोडा वेळ झोपू द्या. आयुर्वेदाने दिवसाची झोप मनाई केली असेल तरी लहान मुले यामध्ये अपवाद सांगितलेली आहे. त्यामुळे 10 वर्षापर्यंतच्या मुलाला आणि उन्हाळ्यामध्ये सर्रास सगळ्यांना दुपारची थोडीशी विश्रांती, झोप आवश्यक आहे, जेणेकरून एक्झर्शन कमी होईल आणि शरीराला आराम मिळणंही गरजेचं असतं. शरीरात स्निग्धता वाढायला देशी गाईचं तूप, दूध, दह्याचा चक्का देऊ शकता. मुलांना आंबट रसाची फळं, सरबत द्यावीत. याच्या कृती आपण sujan sangopan या चॅनलवर पाहू शकता. आंबट गोड सरबत आहारातील रुची वाढवतं, भूक वाढवतं आणि उष्णताही कमी करतं. नाश्ता व जेवणातील इतर पदार्थांच्या सोबत श्रीखंड, फळांचे रस घालून केलेला शिरा, जाम असे पदार्थ देता येतात. हे सगळे पदार्थ घरी बनवलेले, ताजे आणि केमिकल विरहित असावे. कोकम सरबत, लिंबू सरबत, आवळ्याचा, कैरीचा पन्ह, आवळ्याचा रस सरबत उन्हाळ्यात देऊ शकता. अशा आंबट फळांमुळे जेवणातील रुची वाढते आणि आहार पुरेसा घेतला जातो. उन्हाळ्यात लहान मुलांच्या जेवणात गोड आणि पातळ पदार्थ असावे. शक्यतो फळभाज्या जास्त असाव्यात. जेवणात एकदा पातळ पदार्थ जसे की खीर, आमटी, वरण, रस्सा भाजी असावी. आंब्याचा रस, द्राक्ष, कलिंगड ही फळेही खावीत. त्यामुळे जेवण अधिक रुचकर बनते. परंतु जर मुलांना वारंवार सर्दी खोकल्याचा त्रास होत असेल तर हे पदार्थ योग्य प्रमाणात द्या किंवा टाळणं योग्य आहे, कारण फळांमुळेही कफ वाढू शकतो. सर्दी कफाचा त्रास नसताना मुलांना माठातील पाणी द्यायला हरकत नाही. त्याने तहान भागण्यास मदत होते. माठामध्ये वाळा टाकल्याने त्याचे गुणधर्म अधिक वाढतात आणि उष्णता कमी होते. शौचास तक्रारी, जळजळ, अंगातील उष्णता आटोक्यात राहण्यासाठीही मदत होते. परंतु माठ हा पूर्णपणे मातीचा असावा याकडे लक्ष द्या. सध्या बाजारात मिळणाऱ्या बहुसंख्य माठात प्लास्टर ऑफ पॅरिस, मायक्रोप्लास्टिकचा वापर केला जातो. त्याशिवाय माठाला रंग येण्यासाठी कृत्रिम रंगही दिले जातात.
मुलांच्या डोक्याला तसेच त्वचेमध्ये हलक्या हाताने तेल जिरवा. जर मुलांना नाकाला घोळाणा फुटण्याची सवय असेल तर वैद्यकीय सल्ल्याने काही कल्प दुधामधून देऊ शकता, परंतु डॉक्टरांचा सल्ला घेणं खूप गरजेचं आहे. मुलांचं पोट साफ राहील याकडे लक्ष ठेवा. मुलांना कोशिंबीर आवडत असेल तर ताकातील पातळ कोशिंबीर द्या. आहारात पांढऱ्या कांद्याचा वापर करू शकता, त्याने शरीरातील उष्णता कमी होण्यास मदत होते. काकडी, कांदा, पुदिना, जिरं, दही, ताक या पदार्थांमुळेही उष्णता कमी होण्यास आणि आहार पुरेसा जाण्यास मदत होते. प्रत्येक ऋतूनुसार मुलांचं खाणं आणि दिनक्रम बदलणं गरजेचं असतं, जेणेकरून ऋतू बदलानुसार होणारे त्रास मुलांना होणार नाहीत. sujan sangopan या चॅनलवर आपण प्रत्येक ऋतूमध्ये बाळाची कशी काळजी घ्यावी, आहार कसा असावा याचे व्हिडिओ पाहू शकता. ऋतू बदलानुसार जर लहान मुलांच्या आहारात बदल केला तर त्या त्या ऋतूमध्ये विशेषतः होणारे आजार लहान मुलांना होत नाहीत किंवा जर ते आजार झाले तर खूप लवकर कमी होतात. पावसाळा व हिवाळा यामध्ये कफाचे आजार होऊ नये याकडे लक्ष देणं गरजेचं असतं. बाळाच्या शरीरात कोरडेपणा खूप वाढतो, त्यामुळे उष्णता वाढून उष्णतेचे आजार होण्याची शक्यता उन्हाळ्यात जास्त असते. लहान मुलांना अभ्यंग करणं किंवा अंगाला तेल जिरवून स्वच्छ आंघोळ घालणं हे प्रत्येक ऋतूमध्ये गरजेचं आहे. भारतासारख्या उष्णकटिबंधीय प्रदेशामध्ये लहान मुलांना नियमित आंघोळ घालणं हे त्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने सोयीस्कर आहे. फळे व पौष्टिक पदार्थ प्रमाणात व बाळाच्या भुकेचा अंदाज येईल अशा पद्धतीने द्या, अन्यथा त्यामुळेही बाळाला त्रास होण्याची शक्यता असते. अगदी लहान मुलांना झोप येईल तसं झोपू द्या. 10 वर्षा वयानंतर झोप उन्हाळ्यात चालेल, अन्यथा ती टाळणं योग्य आहे. 10 वर्षापर्यंतच्या मुलाला रात्रभर आणि दिवसाही एक छोटी झोप मिळणं गरजेचं असतं. लहान मुलांच्या योग्य शारीरिक आणि बौद्धिक विकासासाठी पुरेशी झोप गरजेची आहे आणि ती उन्हाळ्यात नियमितपणे मिळणं जास्त गरजेचं आहे. अशा पद्धतीने उन्हाळ्यात जर आपण आहाराची विहाराची काळजी घेतली तर नक्कीच वाढत्या उष्णतेमुळे होणारे त्रास बाळाला होणार नाहीत. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच मदत करणारा ठरला असेल. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ sujan sangopan या चॅनलवर पाहत राहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांसोबत हे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना या माहितीचा फायदा होईल. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करायलाही विसरू नका. परत भेटूया नवीन आणि उपयुक्त माहितीसह. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.